नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये बदल झालेला दिसून येतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. अठरा कॅरेट सोन्याचा आजचा एक ग्राममध्ये रेट आहे नऊ हजार चारशे पाच रुपये, आठ ग्रामसाठी पंच्याहत्तर हजार दोनशे चाळीस रुपये, दहा ग्रामसाठी चौऱ्याण्णव हजार पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख चाळीस हजार पाचशे रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, आठ ग्रामसाठी एक्क्याण्णव हजार नऊशे साठ रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख चौदा हजार नऊशे पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपये. आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी बारा हजार पाचशे चाळीस रुपये, आठ ग्रामसाठी एक लाख ब तीनशे वीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख पंचवीस हजार चारशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख चोपन्न हजार रुपये. मित्रांनो, काही दिवसापासून दहा गेले दहा एक दिवस सोन्याचा रेट एक लाख पंचवीस हजार ते एक लाख तीस हजाराच्या घरातच खेळत राहिला मित्रांनो. आणि एक्सपर्टचं म्हणणं आहे की दिवाळीच्या दिवाळीला सोन्याचा रेट तर एक लाख चाळीस हजारापर्यंत गेलता आणि आज एक लाख पंचवीस हजार आहे. परंतु डिसेंबरच्या शेवटीपर्यंत सोन्याचा रेट एक लाख पंधरा ते एक लाख दहा हजारच्या घरातसुद्धा जाऊ शकतो. जर तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही काही दिवस थांबून पाहिलं पाहिजे. सोन्याचा रेट जर कमी झाला तर तुमचा फार फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट बघून घेऊ. आजचा एक ग्राम चांदीचा रेट आहे एकशे सदुसष्ट रुपये, आठ ग्राम चांदीचा एक हजार तीनशे छत्तीस रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार सहाशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी सोळा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.